भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर पीओपी अँड पीव्हीसीचा दिग्रस शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. सागर hardware P O P and P V C, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, दिग्रस. प्रोप्रायटर शाहीद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट शहाऐंशी, त्र्याऐंशी एकोणतीस ब्याऐंशी बावीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. गणरायाच्या आगमनाची उत्सुकता शिगेला. दिग्रस तालुक्यात एकशे सदतीस सार्वजनिक मंडळे मूर्त्या स्थापन करणार. सत्तावीस ऑगस्टपासून दिग्रस तालुक्यामध्ये गणेशोत्सव साजरा होणार आहे. गणरायाच्या आगमनाची उत्सुकता शिगेला पोचली आहे. दिग्रस तालुक्यामध्ये एकशे सदतीस गणपती मूर्तीची स्थापना होणार आहे. बावन्न सार्वजनिक मंडळे शहरातील आहे, तर पंच्याऐंशी गावात मूर्ती स्थापना होणार आहे. तालुक्यातील बावीस गावामध्ये एक गाव एक गणपती स्थापन होणार आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.